ऐकले का मी काय म्हणतेय? आपला मुलगा विनय आता लग्न करण्यालायक झाला आहे आणि शहरात चांगल्या कंपनीत सॉफ्टवेअर इंजिनियर आहे आणि घरामध्ये काही कमी नाही आपल्याला. मग आत्ता एखादी चांगली मुलगी बघून त्याचे लग्न करून देऊ. निर्मलाबाई त्यांचा नवरा रामराव यांना बोलल्या. तेव्हा रामरावसुद्धा हेच बोलले की माझे पण हेच मत आहे, पण विनय आता लग्न करायला नको म्हणत आहे. अहो, करायचं नाही म्हणजे काय म्हणायचे त्याला? आपण आईवडील आहोत त्याचे, तो आपले नाही ऐकणार का? विनयने लग्न करण्यास नकार दिला होता, तरीसुद्धा त्याचे आई वडील त्याच्यासाठी मुलगी शोधतच होते. दुसऱ्या दिवशी रामलाल आणि निर्मलाबाई या त्यांच्या नातेवाईकांच्या सांगण्यावरून मुलगी पाहायला गेले. मुलीच्या घरी पोहोचले तेव्हा त्यांनी पाहिले की मुलगी खूप सुंदर आणि संस्कारी आहे. त्यामुळे त्यांनी मुलगी पसंतसुद्धा आली. ते घरी माघारी येताना त्या मुलीचे काही फोटोसुद्धा सोबत घेऊन आले, कारण विनयला ते फोटो पाठवू शकतील. दुसऱ्या दिवशी रामरावांनी ते फोटो विनयला पाठवून दिले आणि सांगितले की आम्ही तुझ्यासाठी मुलगी पाहून आलो आहे आणि आम्हाला ती पसंतसुद्धा आहे. तुला आवडली तर तूसुद्धा सांग, म्हणजे आम्हाला पुढे होकार कळवायला बरं. हे ऐकताच विनय बोलला की मला आत्ताच लग्न नाही करायचे बाबा, आणि ते सुद्धा गावाकडच्या मुलीशी, ते तर कधीच नाही. आणि गावावरून ती किती सावळीसुद्धा आहे. तेव्हा रामराव त्याला समजवायला लागले की बाळा, मुलगी खूप चांगली आहे आणि संस्कारी आहे आणि परिवारसुद्धा चांगला आहे, तू येऊन एकदा बघून जा. तेव्हा विनय थोडा वेळ विचार करत बोलला की ठीक आहे, तुम्हाला पसंत आहे तर माझी पाहण्याची काही गरज नाही, तरी पण एकदा पाहून घेतलं तर बरं होईल. रामराव विनयला बोलले, पण विनयने स्वतःच येण्यास नकार दिला आणि बोलला की तुम्ही लोकच फायनल करा. तेव्हा दुसऱ्या दिवशी रामराव जाऊन ही सोयरीक पक्की करून टाकतात आणि 2 महिन्यानंतरची लग्नाची तारीखसुद्धा ठरवतात. वेळ निघून गेली आणि लग्नाचे दिवस जवळ येऊ लागले. विनय लग्नाच्या एक आठवडा आधीच घरी आला होता, पण त्याच्या चेहऱ्यावर खुशी दिसत नव्हती. लग्नाच्या 2 दिवस आधी त्यांचा साखरपुडा असतो. विनयने साखरपुड्याच्या दिवशी जेव्हा वनितेला पाहिले आणि तो पाहताच हैराण झाला, कारण त्याला वाटले होते की आई वडिलांनी त्याच्यासाठी एखादी मॉडर्न मुलगी शोधली असेल, पण असे नव्हते. ती सावळी तर होतीच, पण तिला कसे राहावे याचे सुद्धा माहीत नव्हते. एकदम गावाकडची गावंढळ वाटत होती. सॉरी जुळवायच्या आधी आईवडिलांनी थोडाही विचार केला नाही आणि बस चालले हिला आपली सून बनवून घ्यायला. विनय खूप निराश झाला आणि मनातच विचार करू लागला की लग्नाला नकार द्यायचा का, आणि मनातच बडबड करू लागला की पहिलं भेटून घ्या.
घेतलं असतं तर बरं झालं असतं. मनात नव्हतं तर लग्न करायचं, पण आता तो नकारसुद्धा देऊ शकत नव्हता लग्न, कारण लग्नाची पूर्ण तयारी झाली होती आणि बघता बघता लग्नाचा दिवससुद्धा आला आणि लग्न झालेसुद्धा. लग्नानंतर मात्र विनयने वनिताकडे कधी पाहिलेसुद्धा नाही आणि कधी बोलायचा प्रयत्नसुद्धा केला नाही. वनिताने जर त्याच्याशी कधी बोलायचा प्रयत्न केला तर विनय तिच्या बोलण्याचा कधी उत्तरसुद्धा देत नव्हता. विनय तिच्या नवऱ्याच्या अशा वागणीने दुःखी होती. 4-5 दिवस निघून गेल्यानंतर विनय त्याच्या आईवडिलांना बोलतो की माझे सुट्टीचे दिवस संपले आहेत, उद्या मला शहरात जावं लागेल. तेव्हा रामराव विनयला बोलतात की सुनबाईला सोबत घेऊन जा. तेव्हा विनय वडिलांना बोलतो की बाबा, ती आल्यापासून तिच्या माहेरी गेली नाही, तेव्हा तिला आता माहेरी पाठवा, मी पुढच्या वेळी येईल तेव्हा तिला घेऊन जाईल. तेव्हा रामराव म्हणाले की ठीक आहे बाळा, तू जेव्हा पुढच्या आठवड्यात येशील तेव्हा सुनबाईला नक्की घेऊन जा. एक आठवडा निघून गेला, पण विनयने वनिताला एक फोनसुद्धा केला नाही आणि नाही कधी वनिताबद्दल त्याच्या आईवडिलांकडे विचारपूस केली. वनिताला बाहेरून येऊन 10 दिवस होऊन गेले होते, तरीसुद्धा विनय तिला घेऊन जायला आला नाही. तर मग रामरावांनी विनयला फोन केला आणि त्याला बोलले की बाळा, आता तरी ये आणि सुनबाईला घेऊन जा. तेव्हा विनय वडिलांना म्हणाला की नाही बाबा, आता मला ऑफिसच्या कामासाठी बाहेरगावी जायचं आहे, तेव्हा काही दिवसांनी मी येईल. इकडे वनिताचे मन विचलित होत होते. ती जेव्हा कधीही विनयला फोन लावत होती तेव्हा विनय तिचा फोन उचलत नसायचा आणि केव्हा चुकून जर त्याने फोन उचलला तर तो एवढेच बोलायचा की आता मी व्यस्त आहे, आपण नंतर बोलू. असेच दिवस निघून गेले. जेव्हा आपण रामराव त्याला सुनबाईंना घेऊन जायला बोलत असायचे तेव्हा तो नवीन नवीन कारणे सांगून टाळायचा. असं करत करत एक महिना निघून गेला. तेव्हा रामराव समजून गेले की विनयला सुनबाईला त्याच्यासोबत घेऊन जायचेच नाही. एक दिवस वनिताने बाबांना विचारलं की विनयला माझ्याबद्दल काही राग आहे का? ना ते कधी माझ्यासोबत फोनवर बोलले आहेत, नाही ते मला अजून घेऊन जायला आले नाही आहेत. तेव्हा रामराव वनिताला बोलतात की नाही सुनबाई, असं काही नाही, तो आजकाल खूप व्यस्त असतो ना, त्यामुळे येऊ शकत नाही. तो काल मला बोलला आहे की पुढच्या आठवड्यात तो तुला घेऊन जायला येईल. रामराव हे बोलून तडकन त्यांच्या खोलीमध्ये जाऊन विनयला फोन करून त्याला बोलू लागले की तू ताबडतोब इकडे निघून ये आणि सुनबाईला सोबत घेऊन जा, आता मला काही ऐकायचं नाही. तेव्हा विनयने विचार केला की मी कधीपर्यंत अशी कारणे सांगत बसणार, आता गावाकडे जाऊन जे काही आहे ते वडिलांना सांगून टाकायचं की मी त्या गावंढळ मुलीला शहरात घेऊन नाही जाऊ शकत. हा विचार करून विनय गावी आला. रात्री जेवण करत असताना तो आईला बोलला की हे किती दिवसानंतर एवढे गरम आणि स्वादिष्ट जेवण केलं आहेस. तेव्हा आई त्याला बोलली की का नाही बाळा, आता तुला रोजच गरम गरम जेवण मिळेल, कारण सुनबाई तुझ्यासोबत शहरात येणार आहे.
नाही आई, वनिताला मी शहरात घेऊन नाही जाऊ शकत. तेव्हा रामराव तिथे आले आणि त्याला विचारू लागले की का घेऊन नाही जाऊ शकत? तेव्हा विनय म्हणाला की ते शहरातल्या वातावरणात नाही राहू शकणार. तेव्हा रामराव म्हणाले की हळू बोल, सुनबाई ऐकेल. तर ऐकू द्या बाबा, तिला तरी कळू द्या ना की तिने कोणाशी लग्न केलं आहे. एवढे बोलून विनय त्याच्या रूममध्ये निघून गेला. त्याच्या मागोमाग रामरावसुद्धा गेले आणि त्याला समजावू लागले की हे बघ बाळा, तुला फोटोसुद्धा पाठवले होते, तुला हे सुद्धा बोललो होतो की एकदा येऊन मुलीची भेट घे, तेव्हा नाही तू तर आला नाहीस आणि आता हे सगळं तू बोलत आहे. असं होतं तर तू लग्न का केलंस? बाबा, पण मला माहीत नव्हतं की ती गावच्या सारखीच राहते म्हणून. ती माझ्यासोबत शहरात नाही राहू शकणार. तेव्हा रामराव रागाने म्हणाले, बघ तुला कुठल्याही परिस्थितीत सुनबाईंना घेऊन जावंच लागेल, नाहीतर शेजारी पाजारी आहेतच की बोलायला. रामरावांची सून कधीपर्यंत इथंच राहणार आहे, तिच्या नवऱ्याबरोबर का नाही गेली? मला आता काही ऐकून घ्यायचं नाही. विनयने आत्ता विचार केला की बाबा आता ऐकणार नाहीत, मी आता वनिताला माझ्यासोबत घेऊन जातो. तसं पण ती गावंढळ, तिला काहीच समजणार नाही. तिचं राहणीमान, तिचं वातावरण बघून ती गावाला पळून येईल. विनय वनिताला घेऊन शहरात आला. पूर्ण प्रवासात विनयने वनिताकडे साधं पाहिलंसुद्धा नाही. शहरात येई तोपर्यंत संध्याकाळ झाली होती. जेव्हा विनय वनिताला घेऊन त्याच्या फ्लॅटवर पोहोचला तेव्हा त्याने फ्लॅटचा दरवाजा उघडून पाहिलं तर घरामध्ये पूर्ण पसारा होता. वनिता तोंड हातपाय धुवून किचनमध्ये जाऊ लागली. तेवढ्यात विनय बोलला की मी जेवण बाहेरून घेऊन येतो, आता खूप उशीर झाला आहे, मला उद्या ऑफिसला जायला उशीर होईल. अहो तुम्ही नका जाऊ, मी जेवण घरून येताना आणलं आहे, फक्त आता ते गरम करत आहे. विनय विचार करू लागला की चला राहू द्या, तेवढी समंजस आहे. विनय जेवण करून झोपलासुद्धा. दुसऱ्या दिवशी सकाळी वनिता लवकर उठून दूधवाल्याकडून दूध घेऊन किचनमध्ये चहा नाश्ता बनवून ठेवते. इकडे विनय उठून ऑफिससाठी तयार झाला होता आणि तो चहा नाश्ता न करता टिफिन न घेता ऑफिसला तसाच निघून गेला. वनिता विचार करू लागली की मी नाश्ता बनवला आहे तर त्यांनी नाश्त्याकडे पाहिलंसुद्धा नाही. संध्याकाळी विनय ऑफिसवरून आला तेव्हा वनिताने त्याला विचारलं की कसा होता आजचा दिवस? तेव्हा विनय बोलला ठीक होता आणि तो जेवण करून गुपचूप झोपायला निघून गेला. वनिता विचार करू लागली की ठीक आहे, जाऊ द्या, काही दिवसात होईल सगळं ठीक. दुसऱ्या दिवशी वनिताने पहिल्यांदा टिफिन तयार केला. जसं विनय ऑफिसला निघाला तसं वनिताने त्याच्या हातामध्ये टिफिन आणून दिला. त्यामुळे विनय नाही म्हणू शकला नाही. ऑफिसमध्ये जेवण वेळेवर करा असं वनिताने विनयला सांगितले. विनयने ऑफिसमध्ये जेवणाच्या वेळेत त्याचा टिफिन उघडला तर त्याचे मित्र बोलायला लागले की यार विनय, जेवणाचा स्वाद खूपच छान येतोय, आम्हाला देणार नाही आमच्या वहिनीच्या हातचं जेवण? तेव्हा विनय वनिताच्या हातचं जेवण सगळ्यांना देतो. सगळ्यांना तिचं जेवण खूप आवडलेलं असतं. तेव्हा त्याचे मित्र बोलतात की विनय, कधी भेटवतो आमच्या वहिनींना? विनय विचार करू लागला की त्या गावंढळ मुलीला यांना दाखवलं तर मला चिडवतील. विनयने त्याचं बोलणं हसून टाळून दिलं. एके दिवशी विनय ऑफिसला गेल्यानंतर वनिता तिच्या शेजारी राहणाऱ्यांसोबत बाजारात जाऊन घरासाठी सामान खरेदी करून आली आणि संध्याकाळी विनय येई तोपर्यंत तिने सर्व घर सजवलं होतं आणि मनात विचार करू लागली की आज विनय खरंच माझी तारीफ करतील. संध्याकाळी विनय घरी आला तर त्याला घरामध्ये आल्यानंतर खूप छान प्रसन्न वाटलं, पण तो काही न बोलताच त्याच्या रूममध्ये निघून गेला. हे बघून वनिता थोडी नाराज झाली आणि मनातच विचार करू लागली की घरी सगळं खरं खरं सांगून टाकू, नको, कुणालाही मला दुःख द्यायचं नाही आणि राहायचं आहे तर मला विनयसोबतच. दुसऱ्या दिवशी रविवार होता आणि त्याच दिवशी विनयचा वाढदिवससुद्धा होता. सकाळी लवकर उठून वनिताने विनयला हॅपी बर्थडे विश केलं, पण विनय मात्र तिच्याकडे न पाहता thanks बोलून पेपर वाचू लागला. वनिता विचार करू लागली की आम्ही बोलत नसलो म्हणून काय झालं, वाढदिवस तर माझ्या नवऱ्याचा आहे. ती काहीतरी खास बनवण्याचा विचार करू लागली आणि त्याच्याबरोबरच जेवणामध्ये खीर आणि गुलाबजामुन बनवले. इकडे विनय आज त्याच्या ऑफिसमधले मित्रांसोबत रेस्टॉरंटमध्ये पार्टी द्यायचा विचार करत असताना तो बोलतो की आत्ताच सगळ्यांना सांगून देतो की संध्याकाळी सगळेजण तयार व्हा. जेव्हा त्याने त्यांना आमंत्रण देण्यासाठी मोबाईल उचलला तेवढ्यात दरवाजाची बेल वाजली. अचानक दरवाजावरची बेल वाजली म्हणून विनयने जाऊन दरवाजा उघडला तर ऑफिसमधले सगळे मित्र त्याचे त्याला सरप्राईज बोलले आणि केक घेऊन आतमध्ये आले. मित्रांमध्ये काही मुलीसुद्धा होत्या, त्याच्या मित्राच्या बायकासुद्धा होत्या की त्यासुद्धा चांगल्या कंपनीत नोकरी करत होत्या. त्यांना बघून विनय मनातल्या मनात विचार करू लागला की अरे हे घरी का आलेत? आत्ता त्या गावंढळ मुलीशी यांना भेट घडवून द्यावी लागणार. तो हा सगळा विचार करत असतानाच मध्येच त्याचा एक मित्र बोलला की अरे विनय, तुला सरप्राईज आवडलं नाही का? तेव्हा विनय हसत म्हणाला की असं काही नाही, मला माहीत नव्हतं की तुम्ही सगळे असे सरप्राईज द्याल म्हणून. चला आतमध्ये या. सगळे आतमध्ये आल्यानंतर त्याचा एक मित्र बोलला की विनय, घर खूप स्वच्छ आणि सुंदर ठेवलं आहेस आणि सजावट पण खूप चांगली केली आहेस. बघा, हे असतं स्त्रियांचं घर. वहिनीने तर घराची कायापालटच केली. जेव्हा आम्ही येत होतो तेव्हा सगळे सामान अस्ताव्यस्त पडलेलं असायचं. विनय मनातल्या मनात विचार करू लागला की हिला घराची साफसफाई आणि जेवण बनवण्याशिवाय आणखी काय येते, एवढेच ती चांगलं करू शकते. पण तो काहीच बोलला नाही. वनिता सगळ्यांचा आवाज ऐकून बाहेर आली.
विनयच्या एका मित्राच्या बायकोने हात मिळवण्यासाठी पुढे आली तर वनिताने हात मिळवण्याच्या अगोदरच तिने नमस्कार केला आणि हे बघून विनयने तोंड वाकडे केले आणि वनिताला रूममध्ये जायचा इशारा केला. वनिता रूममध्ये गेली आणि सगळ्यांसाठी पाणी घेऊन आली. थोड्याच वेळात तिने जेवणामध्ये बनवलेलं खीर, गुलाबजामुन आणि मिठाई बनवलेली ते सगळं घेऊन टेबलवर ठेवलं. तेव्हा त्यांच्यातील विनयच्या एक मैत्रीण बोलली की वनिताजी, तुम्ही पण आमच्यासोबत बसा ना, बोला. जेव्हापासून आम्ही आलो आहोत तेव्हापासून तुम्ही कामच करत आहात. त्या बोलल्यानंतर वनिता त्यांच्यापाशी जाऊन बसली आणि सगळ्यांबरोबर नाश्त्याचा आग्रह करू लागली. सर्वजण नाश्त्याची तारीफ करू लागले. विनय मनातल्या मनात खूप खुश होता, पण त्याला जाणून घ्यायचं नव्हतं. सगळे लोक बोलण्यात व्यस्त होते. बस वनिता एकटीच गुपचूप बसली होती. तेवढ्यात विनयच्या एक दोस्त बोलला की अरे वहिनी, तुम्ही गप्प का आहात, काही बोला ना. तेव्हा विनय मनातल्या मनात बोलला की सगळे जण इंग्लिशमध्ये बोलत आहेत, हिला कुठे समजणार आहे, म्हणून गुपचूप बसली असेल, ती गप्प आहे तीच बरी आहे. तेवढ्यात विनयच्या एका मित्राने इंग्लिशमध्ये विचारलं की तुम्ही पहिल्या वेळेस एवढ्या मोठ्या मुंबई शहरात आला आहात का? तेव्हा विनयला वाटलं की हिला काहीच समजलं नाही की याने विचारलं काय आहे. त्यामुळे विनयने स्वतःच सांगितलं की हो, ती पहिल्यांदाच इथं आली आहे. एवढं बोलून तो गप्प बसला. सगळे लोक त्याच्याकडे आश्चर्याने बघू लागले. तेवढ्यात वनिताने सर्वज्ञला बोलली की yes, this is my first time in Mumbai. हा, मी मुंबईमध्ये पहिल्यांदाच आली आहे. एवढं बोलून वनिता गप्प बसली. आश्चर्याने तिच्याकडे पाहू लागला. एवढ्यात विनयचा मित्र बोलला, अरे विनय, वहिनी तर तुझ्यापेक्षा चांगले इंग्लिश बोलत आहेत की. आणि सगळे लोक जोरजोराने हसू लागले. त्याच्यानंतर सगळे लोक बाहेर येऊन हॉलमध्ये पार्टी करू लागले आणि जेवण करून सगळे आपापल्या घरी निघून गेले. तरी पण विनय त्याच्या बायकोशी वनिताशी काहीच बोलला नाही. त्याने रूममध्ये आल्यानंतर सगळ्यात आधी त्याच्या वडिलांना फोन लावला आणि त्याने विचारलं की बाबा, वनिताचे शिक्षण किती झालं आहे? तेव्हा त्याचे वडील बोलले की तू हे काही सगळं विचारत आहे, तू तिचा बायोडाटा बघितला नाही का? हे ऐकल्यानंतर विनयने फोन ठेवून दिला आणि त्याच्या लॅपटॉपमधला तर तिचा बायोडाटा चेक करू लागला. त्याच्यामध्ये PhD in English literature. तेवढ्यात त्याच्या वडिलांचा फोन आला आणि हसत बोलू लागले की काय बायकोचा बायोडाटा बघत होतास का? विनय तिच्या वडिलांना हळूच हा बोलला. रामरावजी म्हणाले, अरे गाढवा, तुझ्यापेक्षा ती जास्त शिकली आहे आणि जास्त पगारसुद्धा घेत होती.
तिने तर तिचं लग्न आहे म्हणून कॉलेजमधली नोकरी सोडून दिली. एवढं बोलून रामरावजींनी फोन कट केला. त्या दिवशी रात्रभर विनय झोपलासुद्धा नाही. तो सकाळी लवकर उठून चहा नाश्ता करून ऑफिसला निघून गेला. तो आज खूप टेन्शनमध्ये होता. त्याचे ऑफिसमध्ये मन लागत नव्हतं. संध्याकाळी तो लवकरच घरी आला. रात्रीचे जेवण करत असताना त्याने वनिताला विचारलं की बाबा बोलत होते की तू शहरात नोकरी शोधत आहेस. तर वनिता हसत बोलली की आज बोलले का बाबा, ते तर 2 महिन्यांनी. विनय आश्चर्यचकित होऊन वनिताकडे बघू लागला आणि बोलला, नाही नाही, त्यांनी मला अगोदरच सांगितलं होतं, पण माझ्याच लक्षात नाही राहिलं. तर मग काय, बायोडाटा बघितल्यानंतर लक्षात आलं का? वनिता हसत हसत बोलली. विनय काहीच बोलला नाही. गुपचूप खाली बघून हळूच बोलला, सॉरी वनिता. विनय, एक मला सांग, मी शिकलेली नसते तर आयुष्य असंच राहिलं असतं का? तेव्हा मी नाही बोललो. बोलला, नाही वनिता, मी हळूहळू बदलत होतो. सगळं ठीक व्हायला तर वेळ लागतोच ना. पण आयुष्यात कोणी मला सल्ला विचारला तर मी नक्कीच सांगेन की एकदा तरी मुलीला भेटा, तिचा बायोडाटा चेक करा. विनय बोलल्यानंतर वनिता हसू लागली आणि अशीच हसू खुशीत घेऊन दोघे आपलं आयुष्य जगू लागले. तर मित्रांनो, कथा कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि कथा आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक आणि कमेंट जरूर करा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.